शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
हनुमान चौक आणि गणेश चौक परिसरातील गार्डनजवळील रहिवाशांच्या गाड्यांची तोडफोड करणाऱ्या गुंडाविरोधात कडक कारवाईची मागणी करत स्थानिक नागरिक एकत्र आले आहेत. या गुंडांनी परिसरात दहशत पसरवून नागरिकांना भयभीत केलं आहे. गाड्यांची तोडफोड ही एक गंभीर घटना असून त्यांनी परिसरात अस्वस्थता निर्माण केली आहे. स्थानिक नागरिकांनी एकत्र येऊन या समस्येवर आवाज उठवलेला आहे. नागरिकांनी हनुमान चौक, गणपती मंदिर ते अंबड पोलीस स्टेशनपर्यंत पायी मोर्चा काढला आणि पोलीस प्रशासनाला निवेदन सादर केले. या निवेदनात त्यांनी कडक कारवाईची मागणी केलेली आहे.
आमच्या गाडीला त्यांनी असं ठोकलं, खूप चार पाच वेळा ठ- डंकी मारले.
कोयता कोयता
तेव्हा आम्ही बाहेर आलो आणि त्याला म्हणले, का रे भाऊ, मा मारू राहिला? तर त्यांनी बोललं ना, तर लगेच आमचा वट्टा फोडून टाकला. वट्टा फोडला तर मी त्यांच्या मागं गेले, तर मागं माझ्या मागं असं कोयता उगारला.
कोयता कोयता उभारला त्यांनी लगेच. मग त्या घाबरून लगेच प-
आणि मी लगेच आमचा मुलगा म्हणे, नको जाऊ म्हणे, जाऊ दे तू चाल म्हणे घरामध्ये.
घरात पळाले. मग त्याच्यानंतर त्यांनी काय केलं, तो दगड घेतला, तिथला एक विटकर उचलली आणि आमच्या गाडीवर मारली.
म्हणे तर मग मारलंच असतं ना त्यांनी. हा, यांच्या गाडीवर मार.
गाडीवर मारली तर माझा मुलगा तिथंच उभा होता आणि आमच्या घरचे तिथंच दुकानामध्ये. त्यांच्या पाठीमाग असे इतक्या जोरात पळाले ना, मग बाकीची पब्लिक पळायला लागली. त्याच्या त्याच्या गाड्या फोडत फोडत गेले ते रस्त्याने. कोण अं, खिडक्या फोडल्या, मग ते गार्डनमध्ये पळाले, कोण इकडं पळाले, कोण तिकडं पळाले. आमचे पोरं शेवटपर्यंत पळाले. तिघं दोघं पो- मुलं आणि माझे मिस्टर पण, पण ते काही हातात आले नाही ते.
सांगितलं की ह्या गोष्टींवर तात्काळ कारवाई झाली पाहिजे. हे जे कोणी टवाळखोर मुलं आहे यांना तात्काळ अटक करून यांना यांची धिंड काढली पाहिजे, जेणेकरून इथल्या महिला मुली ह्या सुरक्षित राहतील आणि वचक हा ह्या लोकांवर बसेल. आणि सिडको विभागीय कार्यालयात आम्ही विभागीय अधिकाऱ्यांना देखील निवेदन दिलेलं आहे. गार्डनमध्ये ज्या काही अडचणी आहेत, लाईटीची असेल, सी सी टी व्हीची असेल किंवा तिथले सिक्युरिटी गार्डची असेल, या समस्या देखील त्वरित सोडवाव्या अशी आमची मागणी आहे. त्यामुळे त्वरित पोलीस प्रशासन आणि महापालिका प्रशासन या गोष्टींवर त्वरित कारवाई करतील अशी अपेक्षा आहे. अन्यथा सी पी साहेबा सी पी साहेबांकडे आम्ही सर्वजण पुढची जे काही गोष्टी आहेत, निवेदन आहेत, हे आम्ही आमदार सीमाताईंसोबत हे पुढचं निवेदन आम्ही सी पी साहेबांकडे देणार आहोत.
वेळेला अशा पद्धतीचं एक भीती निर्माण करणारं वातावरण माझ्या प्रभागामध्ये दिसतंय, त्यासाठी आम्ही फार तीव्रपणे निषेध नोंदवत आहोत. हा निषेध आम्ही कालही नोंदवला, आज लेखी स्वरूपात तक्रार दिली गेलेली आहे आणि आमची अपेक्षा आहे की त्या तक्रारीकडे लक्ष दिलं जाईल आणि रिॲक्शन टाईम कमीत कमी ठेवून पोलिसांकडून ॲज वेल ॲज नगरपालिकेकडून याच्याबद्दल स्ट्रिक्ट कारवाई केली जाईल.
या आंदोलनात प्रमुखपणे नगरसेविका पूनम महाले, छाया देवांग, भूषण राणे, रमेश उघडे, बाळासाहेब गीते, विष्णू पवार, तुषार जगताप, सुयश पाटील, रोहन कानकाटे, रमेश उघडे, दिलीप देवांग आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एनसीएन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.